नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे मराठी माणूस खऱ्या अर्थानं राज्य करू लागला आहे. मित्र हो, महाराष्ट्रात मुंबई आहे, पण मुंबईत महाराष्ट्र दिसत नाही. मुंबईत महाराष्ट्रावर अन्याय होतो, दिल्लीला महाराष्ट्राविषयी आकस आहे. अशा कितीतरी आपल्या तक्रारी सोबत घेऊन आपण गेली कित्येक वर्ष महाराष्ट्र स्थापनेपासून जगत आलो आहोत. राज्य करायचं म्हणजे काय करायचं हे ब्रिटिशांपासून आपण काही शिकलो नाही. ब्रिटिशांनी एक एक खुंट्या बळकट केल्या की आम्ही आता इथे आलो आहे, तुमचं तुम्ही विसरा, आता आमचं स्वीकारा, आमचं भावविश्व आता तुम्हाला स्वीकारावं लागेल. महाराष्ट्राने आत्ता त्याची सुरुवात केली त्या दृष्टीनं. पहा, आत्ता 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकारनं निर्णय घेतला आहे की महाराष्ट्रात जेवढ्या शाळा आहेत त्या सगळ्या शाळांमध्ये सुरुवातीला राज्यगीत वाजवलं जाईल. गर्जा महाराष्ट्र माझा, शाहीर साबळ्यांनी म्हटलेलं आणि राजा बढे यांनी लिहिलेलं हे गीत गर्जा महाराष्ट्र माझा, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, हे जे गाणं आहे हे आता प्रत्येक दिवशी सर्व शाळांमधून, कुठलीही शाळा अपवाद म्हणून सोडलेली नाही. याचा परिणाम कालांतरानं <coughs> दिसणार आहे की आपण महाराष्ट्रात राहतोय, मराठी माणसाची अस्मिता ही काहीतरी वेगळी आहे इतरांपासून, असं आता जाणवायला लागणार आहे. तर एकंदर मराठी शाळांमध्ये सुद्धा त्या दृष्टीनं वातावरण निर्मिती करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. तर सगळ्या समाजाने, साहित्यिकांनी, विचारवंतांनी त्याला हातभार लावायला पाहिजे. मला असं वाटतं की आता वाचनालयामध्ये सुद्धा त्या दृष्टीनं बदल करायला पाहिजे. तुकाराम शिकवायला पाहिजे, मराठी मुलांनाच तुकाराम शिकवायला पाहिजे. त्यामुळे इतर मुलंसुद्धा तुकाराम म्हणजे काय, ज्ञानोबा माऊली तुकाराम आपण म्हणतो, तुकाराम हे आपल्या भावविश्वाचं सर्वोच्च प्रतीक आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम हे आपलं प्रातिनिधित्व करतात सबंध जगामध्ये. मराठी माणूस म्हणजे काय तर ज्ञानेश्वर आणि तुकाराम. वाल कुलकर्णी विख्यात समीक्षक यांनी मराठी कविता जुनी आणि नवी असं पुस्तक लिहिलेलं आहे, टीकात्मक आहे. त्या तुकारामावर संत म्हणून नव्हे, केवळ साहित्यिक म्हणून त्याचा विचार झाला आहे आणि 60 पानाचा निबंध आहे. माल कुलकर्णी असं म्हणाले की इंग्रज माणूस प्रत्येक दिवशी दैनंदिन त्याच्या जीवनामध्ये संभाषण करताना 10-20 वेळा शेक्सपियर बोलत असतो, पण त्याला माहीत नसतं आपण जे आत्ता बोललो ते शेक्सपियरनी लिहून ठेवलेलं आहे. इतका तो त्याच्या हाडीमासी खेळला आहे. मराठी माणसाचं काय, तो तुकाराम बोलत असतो सारखा, तुकारामाची वाक्य त्याच्या हाडीमासी खेळलेली आहेत, पण त्याला माहीत नसतं आपण तुकाराम बोलतोय. तर अशी तुकारामाची वाक्य निवडून काढून, त्याच्या अभंगातली वाक्य निवडून काढून त्याचा मागचा पुढचा संदर्भ देऊन मराठी अस्मिता म्हणजे काय हे तुम्हाला ज्ञानेश्वर, तुकाराम, रामदास यांच्या माध्यमातून तुम्हाला मराठी माणसाच्या विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवता येईल आणि मग त्याचा परिणाम इतर भाषिक विद्यार्थ्यांवर सुद्धा होईल आणि मग त्यांना महाराष्ट्र काय कळायला मार्ग होईल. या निमित्तानं मी एक सूचना करतो की पंडित वेदमूर्ती श्रीपाद दामोदर सातवळेकर यांचं पण चरित्र विद्यार्थ्यांना रॅपिड रीडिंग म्हणून किंवा अवांतर तासाला शिकवलं गेलं पाहिजे. सातवळेकर कसे होते? सातवळेकर हे चित्रकार होते, पोर्ट्रेट काढायचे वेगवेगळ्या संस्थानिकांनी, निजामाने त्यांना आपल्या दरबारात ठेवलेलं होतं. आणि पण त्यांचं मिशन काय होतं, 120 वर्ष त्यांना जगायचं होतं, ते जगले 105 किंवा आणखीन थोडी काही वर्ष, पण प्रत्येक वर्षाचा त्यांचा कार्यक्रम ठरलेला होता. नियोजन म्हणजे काय, आयुष्याचं नियोजन करायचं म्हणजे काय करायचं. त्यांनी रावळपिंडीपर्यंत जाऊन वेदांवर व्याख्यानं दिली. हिंदुत्व म्हणजे काय हे रावळपिंडीपर्यंत जाऊन सांगितलेलं आणि सगळा वेद त्यांनी मराठीमध्ये आणलेला आहे. हे आपल्या शरीराची सुद्धा कशी काळजी घेत असत, त्यांची एकदा एक मुलाखत प्रसिद्ध झाली होती. त्यावेळेला ते म्हणाले, नाही हो, आता प्रकृती तेवढी साथ देत नाही. बघा, आता 8 दिवसापूर्वीच मी आयुष्यात पहिल्यांदा गरम पाण्याने आंघोळ केली आणि नमस्कारसुद्धा जास्त नाही घालतायत मला, 100 जेमतेम घालतो मी. त्यावेळेला त्यांचं वय 85 होतं. तेवढी शरीर संपदा त्यांनी आपली सुदृढ ठेवली होती, दष्टपुष्ट ठेवली होती, म्हणून ते सगळं काम. हा, मोठी माणसं कशी असतात, एक जाता जाता किस्सा सांगतो. त्या भागातून पुलं जात होते, कारण ते गुजरातमध्ये नंतर महाराष्ट्र सोडला, त्यांनी सोडायला लावला आपण, आणि तो प्रसंग मी आता सांगत नाही. पण त्यांनी पारडीमध्ये गुजरातला जाऊन आपला स्वाध्याय आश्रम स्थापन केला आणि तिथे त्यांनी वेदांत मराठीमध्ये आणायचं, सगळं अनुवाद करायचा, हे काम त्यांनी चालू ठेवलं होतं. तिथून पुलं जात होते, तर पुलंनी वाकडी वाट केली, सातवळेकरांच्या आश्रमात गेले, भेटले आणि म्हणाले की मला तुमचं एवढं सगळं वाचता येत नाही, व्याप असतात खूप, सध्या तुम्ही काय वाचताय असं पुलंनी सातवळेकरांना विचारलं. तेव्हा तो पंडित म्हणाला की अहो खूप कामं असतात, तरीसुद्धा आत्ता मी काय वाचतो ते दाखवतो, असं म्हणून त्यांनी टेबलाचा खण उघडला आणि पुलंचं नुकतंच प्रसिद्ध झालेलं ताजं करकरीत कोरं पुस्तक त्यांनी समोर ठेवलं. पुलं म्हणाले, मला लाज वाटली की मी सातवळेकर वाचत नाही, पण सातवळेकर त्यांचं काम करतातच, पण फावल्या वेळात पुलं पण वाचतात, केवढा मोठा माणूस. अशी ही गंमत आहे. आणखीन एक मराठी अस्मिता अशा त्या खुणा असतात. त्या दिल्लीच्या आकसामुळे आणि एकंदर वातावरण महाराष्ट्र विरोधी असल्यामुळे, महाराष्ट्र विरोधी म्हणजे काय, शिवाजी विरोधी किंवा पेशव्यांच्या विरोधी किंवा एकंदर मराठी माणसाविषयी इंग्रजांनी जे हे बांधलेलं होतं, अटकळ बांधलेली होती आणि जी प्रतिमा उभी केली होती ती सगळ्या भारताने स्वीकारली की नको बुवा, हे भांडकुदळ लोक आहेत, हे आग्रही लोक आहेत, हे फाजील महत्त्वाकांक्षी लोक आहेत, तर यांच्यापासून जरा लांबच राहूया आपण असं. पण त्यामुळे आपलं जे खरं महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे ते कधी पुढे आलंच नाही की आपण भारताचं रक्षण केलेलं आहे. आपण भारताचं रक्षण करताना आपली किती हानी होते याचा मराठी माणसांनी कधी विचार केला नाही. त्याचं सर्वात चांगलं उदाहरण म्हणजे पानपताचं युद्ध 1761मध्ये अहमदशाह अब्दाली विरुद्ध झालेलं. ते युद्ध जे झालं त्याचा आजपासून म्हणजे आज त्याचा शौर्य दिवस म्हणून त्याचं संस्मरण केलं जातं. आणि पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पानपतावर होते, त्या जागी ते गेले, नतमस्तक झाले, त्यांनी ते आपल्या वीरांना श्रद्धांजली वाहिली आणि तुमच्यामुळे आज आम्ही उभे आहोत असं त्यांनी तिथे भाषण करून सांगितलं की मराठी अस्मिता म्हणजे काय, मराठी पुरुषार्थ म्हणजे काय. तो स्वतःसाठी जगलाच नाही, तो भारतासाठी जगला. हे शिवाजी महाराजांपासून जी परंपरा सुरू झाली ती अगदी सावरकरांपर्यंत, वासुदेव बळवंत फडक्यांपर्यंत कोणीही भारताशिवाय महाराष्ट्राचा एकट्यानं विचार त्यांनी कधी महाराष्ट्राचा स्वतंत्र विचार कोणी केलेला नाही. तर हे पानपताचं युद्ध याची पुन्हा पुन्हा आठवण आता यापुढे होणारे शौर्य दिवस म्हणून देवेंद्र फडणवीसांनी चांगला पायंडा पाडला आहे. या निमित्तानं मला सांगावं असं वाटतं की आपले सगळे खासदार दिल्लीला जातात, निवडून येतात, पार्लमेंटमध्ये भाषणं करतात. आमच्या शाहू फुले आंबेडकर आमच्या DNAमध्ये असं म्हणणारे आपल्याकडे आत्ता वीर आहेत महाराष्ट्रामध्ये, हे कधीही पानपतावर गेलेले नाहीत. म्हणजे जिथे खरा महाराष्ट्र आहे तिथे लोक हे जात नाहीत. एक अपवाद आहे, मला त्यांचं नाव मुद्दाम घ्यावंसं वाटतं, विद्याधर गोखले खासदार झाल्यानंतर शिवसेनेच्या वतीनं ते खासदार झाले, ते पानपतावर जाऊन आले, वाकले तिथे, त्या भूमीची धूळ त्यांनी कपाळी लावली. पानपतावर आता या निमित्तानं मला जाता जाता एक गोष्ट सांगायची आहे की पानपताच्या वेळेला 1761मध्ये वर्तमानपत्र नव्हती, मग त्याला बातम्यांची देवाणघेवाण कशी व्हायची? व्यापारी सगळ्या भारतात फिरत असायचे, ते बातम्यांची देवाणघेवाण करायचे, चलनवलन. कसं पानपताच्या युद्धाचं आपण वर्णन काय करतो, महाराष्ट्राची हानी झाली म्हणजे काय, 1 लाख मराठी बांगडी फुटली, एक हिरा गळला, दोन मोती गळले, चिल्लर खुर्दा किती गेला याची गणतीच नाही. ही व्यापाऱ्यांची भाषा आहे. व्यापाऱ्यांनी महाराष्ट्रात येऊन काय झालं तिथे याचा जो वृत्तांत दिला तो आपल्या व्यापारी भाषेत दिला. हे जाता जाता मी तुम्हाला पत्रकार असल्यामुळे बातम्या कशा दिल्या जातात कोणत्या काळात हे आम्हाला शिकवलं गेलेलं आहे, तर ते तुम्हाला मी सांगितलं. आता शेवटी मला एक सांगायचं आहे, एक किस्सा तो पहा. क्रिकेटचं सगळ्यांना आकर्षण असतं. आत्ता 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये 19 वर्षाखालील महिलांचं क्रिकेट त्याच्या स्पर्धा चालू आहेत. मुंबई विरुद्ध मेघालय असा सामना झाला. त्यात आपल्या मुंबईची इरा जाधव हिने विक्रम केला आहे हो सगळ्या भारतामध्ये. 157 चेंडूमध्ये तिने 346 धावा काढल्या एकटीनं, 42 चौकार आणि 16 षटकार. आणि आपण दणदणीत विजय मिळवला. मेघालयची संघ मला वाटतं अत्यंत दुर्बळ असेल, कारण त्यांचा खुर्दा 19 धावात उडाला. 546 कुठे आणि 19 धावा कुठे. 546 नाही, हिने 346 काढल्या आणि 19 धावांनी आपण त्यांना 19 धावात त्यांना संपवलं आपण. आता ही शारदाश्रमची विद्यार्थी आहे दादरच्या, इरा जाधव. आता काय करायचं इरा जाधवचं? मला असं वाटलं, मला अशी सूचना करावीशी वाटते, कुठल्या तरी एका सामाजिक संघटनेनं पुढे आलं पाहिजे, ठरवलं पाहिजे की आपण या मुलीचं पालकत्व स्वीकारावं आणि ही मुलगी मोठी क्रिकेटर होईपर्यंत संपूर्ण भारताचं प्रतिनिधित्व करेल, कुठल्याही मोहाला पाशाला बळी पडणार नाही, पूर्णपणे क्रिकेटवर लक्ष केंद्रित करेल, तंत्रशुद्ध, निर्दोष आणि विजिगीषू क्रिकेट खेळून दाखवेल. मी हे का म्हणतोय? शारदाश्रमने आपल्याला किती क्रिकेटपटू दिले? सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी, अजित आगरकर, प्रवीण आमरे. त्यातले सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी हे एका वर्गात होते, एका वेळेला शिकले, शारदाश्रम ते दादरचे विद्यार्थी. काय झालं पुढे? सचिन तेंडुलकर कुठच्या कुठे गेला, सबंध जगामध्ये क्रमांक 1चा फलंदाज म्हणून. याचं कारण तो कुठल्याही मोहाला पाशाला बळी पडला नाही. त्याचं व्यवधान केवळ दोघांचेही शिक्षक आचरेकर सरच होते ना. कांबळीचं असं का झालं? अगदी ज्वलंत उदाहरण आहे, सगळ्या जगाने हे लक्षात ठेवावं असं उदाहरण आहे. या दोघांनीही शाळेमधून खेळताना शारदाश्रमातून प्रत्येकी 300 धावा काढलेल्या आहेत एका सामन्यात.
आणि रमा आपले आचरेकर सर सांगतील थांबा थांबा म्हणून, म्हणून त्या दोघांनी ठरवून आचरेकर सरांकडे बघायचंच नाही, ठोकायचं असं ठरवलं होतं. इतके हे चांगले बॅट्समन. आज कांबळीची अवस्था काय आहे आणि तेंडुलकर कुठे आहे? तर तेंडुलकरने सुद्धा पुढे यायला पाहिजे. आणि या इरा जाधवकडे, तिच्याकडे जर एवढ्या टॅलेंट्स असतील, एवढं कौशल्य आणि एवढी निष्ठा असेल तिची क्रिकेटवर, तर ती शेवटपर्यंत योग्य मार्गावर राहील आणि त्याचं नीट फलित चांगलं होईल, त्याचा पर्यवसान शेवटी परिणती त्याची चांगल्या ह्याच्यात होईल, असं कोणीतरी ते हे ठरवायला पाहिजे. तर हा संस्काराचा भाग आहे की आपण नुसतं कौतुक करतो, पण त्या कौतुक नुसतं उपयोगी लागत नाही, कोणीतरी पालक लागतो खंबीर. असं पालकत्व स्वीकारणं वेगवेगळ्या संस्थांनी म्हणजेच वेगळ्या अर्थानं राज्य करणं आहे. तुमचं भावविश्व एस्टॅब्लिश होतं. होय, इंग्रजांनी असंच राज्य केलं. केवळ इंग्रज राज्यकर्ते राज्य करत नव्हते, इंग्रज विद्वानसुद्धा भावविश्व इंग्रजांचं भारतावर आपला पगडा कायम ठेवील या दृष्टीनं वेगवेगळ्या योजना राबवत होतं. तर तसं सगळा मराठी माणूस यापुढे असा या एका ध्येयानं पेटला गेला पाहिजे की आपलं महाराष्ट्राचं जे वैशिष्ट्य आहे सर्व विषयामध्ये, तर ते आपल्याला आता उशिरा उशिरा दाद मिळते. अभिजात भाषेचं स्थान फार उशिरा मिळतं आहे. तर आपण आता घोडदौड केली पाहिजे. त्यामुळे प्रत्येक मराठी माणसानं यापुढे ताठ मानेनं, विजिगीषु वृत्तीनं, पुरुषार्थी वृत्तीनं आणि आपला जो खरा इतिहास आहे तो सांगितला गेला पाहिजे. त्या दृष्टीनं शाळेतलं जे शिक्षण आहे त्या शिक्षणावर ते नीट दिलं जात आहे ना, काही लपवून ठेवलं जात नाही ना, जे सांगायला पाहिजे ते सांगितलं जात आहे ना, या दृष्टीनं पालकांनी, शिक्षकांनी, सगळ्यांनी आणि शिक्षण मंत्र्यांनी, राज्यकर्त्यांनी सगळ्यांनी नीट लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.